आम्हाला मुंबई बंद पाडायला थोडं चालत आम्ही ते मुंबई बंद पाडायला मागण्यासाठी चाललो जगण व्हावं यासाठीच आम्ही मुंबईला चाललो त्यांना आरक्षण मिळावं त्यांचे मुलंही मोठे व्हावे कारण हा प्रश्न नुसतं आमचा एकट्याचाच नाही शहरातल्या सुद्धा ना राहणाऱ्या श्रीमंत गरीब नोकरदार व्यावसायिक सगळ्यांचाच हा प्रश्न आम्ही तुम्हाला त्रास व्हावा म्हणून चाललो नाही तुम्हाला न्याय मिळावा म्हणून इथून चाललो उलट तुम्ही आम्हाला तांब्या भरून पाणी दिलं पाहिजे कारण आम्ही तुमच्या दारातून चाललो आम्ही रोज बसण्यासाठी नाही आलो तेला पुरा एक ता एका मुंबई स्टँड स्टिल तुम्ही येणार त्याच्यामुळे अनेक जण सकाळी कामाला जाणार आहेत किंवा मुलांना शाळेत सोडायला जाणार आहेत सगळे भुजकाळात पडलेत नेमकं तुमचं नियोजन काय आहे तुम्ही कुठल्या कुठल्या मार्गांना जाणार आहात किती वेळ साधारण शहरात असाल आणि लोणावळ्याला किती वाजेपर्यंत पोहोचणार तुम्ही पोहोचायचं नाही सांगता येणार कारण शेवटी समाजाचा रस्ता तो बाय आणि ज्या समाजासाठी आपण करतो त्यांना डावलून जाणे पुढे बरोबर नाही त्यामुळं जाणे तरी सांगू शकणार पण आता जवळपास दहा साडे दहा वाजेत आले आम्ही काही एक दीड घंटा चालणार आहेत फक्त दर्दीवच्या नियमाप्रमाणे आणि गाड्यात बसू आमचा जो ठरलेला मार्ग आहे त्या मार्गानं आम्ही जाणार तुम्ही येत आहे त्याला बऱ्यापैकी तुम्हाला प्रतिसाद मोठ्या प्रमाणावरती मिळतोय सरकारने त्याची दखल घेतली काल एक समिती येऊन गेली तुमच्याकडे त्या समितीबरोबर झालेली चर्चा फिसकटली आहे तुम्ही आता आणखी तुमच्याशी डायलॉग सुरू आहे का सरकारचा कोणी कोणी संपर्क केलाय आणि नेमका आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमच्याशी चर्चा करतोय कोण नाही फिसकटले कुठे आलेच नाही फिसकटाचं कसं नाही गेले आणखी नाही आलेच नाही सचिवालयातून का मंत्री स्तरावर संपर्क का जाण्याच्या नियोजनाबद्दल तुम्हाला काही सूचना देण्यात आलेल्या आहेत की मुंबईमध्ये जमावबंदी लागू आहे तर तुम्ही येऊ नका किंवा विनंती वाजा कुठलीही चर्चा शासन म्हणून तुमच्या सोबत आतापर्यंत झाली आहे का झालीच नाही झाली नाही आणि जमावबंदी ही एवढ्या मोठ्या शहरात कायमस्वरूपी लावली जाते परंतु लोकशाही मार्गानं एखादी मागणी करताना तो संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिलेला त्याप्रमाणे आम्ही अमरवणूक अनुकुष करायला चाललो त्यामुळं त्यांनी दुसऱ्या कारणासाठी एकशे चौवेचाळीस लागू केला असताना त्या शहरात कंपल्सरी तो आठ चार दिवसाला लावलाच जातो आमच्याच आमच्यासाठी लावलाय असं आम्ही अंगावर घेण्याची काय गरज वाहनांना बंदी करण्यात आली वाहनांना पण बंदी करण्यात आली मुंबईमध्ये वाहनांना नो एंट्री अशा प्रकारचं सांगण्यात आलं सगळ्या वाहनाला मुंबईत वाहना आहेत आपल्यासोबत आमचं एकटेच गोळगड वाहन करायचं सगळ्याचे करावं लागेल मुंबईत आहेत एवढे आम्ही कसं जायचं विशेष अधिवेशन बोलवतायत असं सांगितलं जाते मुख्यमंत्र्यांनी मोठी मुख्य घोषणा केली आहे मागासवर्ग आयोगाकडून हे सगळं सर, सर्वेक्षण जे आहे ते पूर्ण झालं की तातडीने विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाचा कायदा करणार असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं तुमची पुढची भूमिका काय असणार आहे तुम्हाला हे कन्वे आहे का माध्यमांमधून बातम्या सुरू झालेल्या जर असं असेल तर तुमची पुढची भूमिका काय अग आहे की तुम्ही मुंबईला जाण्यावरती ठाम आहात चोपन्न लाख नोंदी मिळालेल्या आहेत ओबीसी आरक्षणातल्या मराठ्यांचे ते प्रमाणपत्र आम्हाला वाटप वितरित केलेलं पाहिजे त्याच्या परिवाराला पण वाटप केलेलं पाहिजे आणि जो सगळ्या सोयऱ्यांचा गणगोता ते सगळ्या सोयऱ्यांचा शब्द त्यात ॲड केला त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यासाठी म्हणजे याची नोंद मिळाले नाही त्याच्यासाठी त्याची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घेतली तर आम्ही पहिल्यापासूनच सांगतो आम्हाला मुंबई जायचं हाऊस नाही आहे आणि ते जर घेतलं है जा जा गोष्टी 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 त्या किंवा त्याच्याच आधारावर आरक्षण असं सरकार म्हणत आहे तुमची सगळे सोयरे ही जी टर्म आहे ही टर्म कायदेशीर दृष्ट्या त्याच्यामध्ये बसत नाही असं यापूर्वीही स्पष्ट करण्यात आलेले काल संभाजीराजे कोल्हापूरमध्ये बोलताना असं म्हटले की भावना आणि कायदा या दोन्हींची सांगड घालून या आरक्षणाचा निकाल लवकर सरकारनं लावावा आंदोलनकर्त्यांनीही कायद्याची बाजू जी आहे ती समजून घ्यावी तुमच्या बाबतीमध्ये एक असं मत तयार आहे का की के तुम्ही केवळ तुमचा हेका लावून धरताय कायदेशीर बाजू जी आहे ती तुम्ही ग्राह्य धरत नाही तुम्ही मान्य करत नाही तुमच्यावर टीका करणारे अनेकदा असं म्हणते कोणची केली एकदा समोर येऊन सांग मला नवीन मागणी कोणची केली ना म्हणून आमचा हेका फेका नाहीये आमचा सगळ्या स्वयऱ्याचा शब्द जेजनी घेतलेला ज्यांना कायद्याचा अभ्यास न्याय देतील न्याय मंदिरात सगळ्यांना त्या जजनं दोन न्यायाधीशांनी तो शब्द घेतलेला आम्ही नाही दिलं नारंगी पाटील येत आहेत त्यांच्यासोबत लाखो लोक आहेत आणि याचा परिणाम कदाचित वेगळा असू शकतो याची जाणीव असून देखील सरकार कुठं तुमच्याकडे किंवा या समाजाकडे दुर्लक्ष करत का वीस तर एक आता आम्हाला एक प्रकार आहे की इतका मोठा समुदाय येतो आणि त्यांनीच केलेल्या त्यांनीच दिलेल्या शब्दावरती आम्ही बोलतोय आणि ते नेमकं त्यांनी दिलेल्या शब्दावरच काम करत नाही अजित पवार असं म्हणाले की इतक्याच तारखेला द्या असा हे का चालत नाही थोडा वेळ द्यावा लागतो तुम्हाला थांबवण्याचे खूप प्रयत्न केले मात्र जरांगी काय ऐकण्याच्या मनसीत असं प्रत्यक्षपणे म्हणाले ते तर असं का करताय सरकारला वेळ का देत नाही अधिवेशन घेऊन आम्ही अरक्षणाचा प्रश्न मार्गी लाव असं सरकार म्हणतोय परंतु तुम्ही वेळ देत नाही असं सरकारचं म्हणणं आहे सात महिने वेळ दिला आणि किती द्यायचं असतं याच्यापेक्षा महाराष्ट्रात जर कुणी एखाद्या आंदोलकांनी वेळ दिला नसला तर एखादा मला दाखवा काल काल तर मागे मंत्र्यांनी हेही म्हटले की आम्ही सर्टिफिकेट्स वाटायला सुरुवात केलेली आहे परंतु आंदोलनकर्त्यांनी पण आवाहन करावं लोकांना की त्यांनी त्यांची कागदपत्र द्यावी तिथे जाऊन त्यांनी नोंदी बघाव्यात तुम्ही लोकांना काही आवाहन कराल का की ज्यांच्या नोंदी सापडल्या किंवा कागदपत्रं मिळतात त्यांनी तिथे जाऊन अर्ज करावेत ते जाऊन बघावेत असं उलटं नसतं ज्या गोष्टी सरकारला माहिती झाल्या त्या लोकांपर्यंत पोहोचायच्या असतात जसं की एखादा जर डांबरी टाकला त्यांनी तर जाहिरात देऊन सांगतात आम्ही ही ही डांबरी केली ना आम्हाला मतदान करा तसं गावात तुम्हाला सापडलेल्या चिपन लाख नोंदी ह्या ग्रामपंचायतला चिटकावं लागतात लोकांना माहित होतं मग नोंद सापडली ती लिपी वाचते ती का गोरगरीब लोकांना हे सरकारचं काम आहे त्यांना ते करावं लागतं अर्ज द्यायला लोक आहे आयुक्त आणि कलेक्टर आले होते औरंगाबाद झाली दुरुस्त्या नाही हेच आता जे सांगितलं तेच तोपन्न लाख नोंदी सापडल्यात तुम्ही घोषणा केली ते प्रमाणपत्र वितरित का केले नाही हे आमचं म्हणणं होतं आणि त्या परिवारांना त्यांच्या नातेवाईकांना का प्रमाणपत्र त्याचा लाभ दिला नाही आणि तुम्ही जो शब्द घेतला होता उपोषण स्वर्धानं सात मंत्री सचिव होते कलेक्टर होते विभागीय आयुक्त होते मंत्री होते आमदार होते त्याच्या जजेस होते गायकॉड कमिशनचे अध्यक्ष पण होते म्हणजे जे कायदाच बनवते असं शिष्टमंडळ इतकं ताकदीचं त्यांचं तज्ज्ञ आलं होतं त्यांनी घेतलेल्या सगळ्या सगळ्यांचा शब्दाचा वट हुकूम काढा हे म्हणणं आहे आमचं सर्वोच्च न्यायालयाची क्युरिटी पिटिशन आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बाजूनं आणखी काही वकील वगैरे देऊन सरकारसोबत तुमची किंवा म्हणजे समाजाची बाजू मांडणार आहात का यापूर्वी ज्या पद्धतीनं झालेलं होतं विनोद पाटीलही आहेत पण तुम्ही कायदेशीर मुद्द्यांवरती म्हणजे सातत्यानं तुमच्यावरती जो सात आक्षेप येतो की तुम्ही कायदेशीर मुद्द्यांवरती बोलत नाही तुम्ही वेग डिमांड करता म्हणजे अनिश्चित अशा स्वरूपाच्या मागण्या करता ज्याला कायदेशीर चौकट नसते कुठली तर तुम्ही हे खोटं ठरवण्यासाठी काही कायदेशीर मार्गानं सर्वोच्च न्यायालयामध्ये जी किरोटी पिटिशन सुरू आहे त्याच्यामध्ये तुमची बाजू मांडणार का तुम्ही पार्टी होणार कायदेशीर बाजू मांडत नाही हेच भारत देशात जे ओबीसी बांधवांना आरक्षण दिलं कोणाची नोंद नाही एकतर नोंद शासकीय असावी लागते किंवा ती जमात मागास सिद्ध असावी लागते मराठा या दोन्ही मध्ये पण बॅकवर्ड कमिशन ते रद्द झालं ते भाग वेगळा पण मागास सिद्ध केलं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी आरक्षणात सापडल्यात या उदर भारत देशात कोणाच्या सापडले नाही मग ओबीसी आरक्षणात घेणं हे सरकारचं क्रम प्राप्त आहे मग आमच्या नोंदी सापडलेल्या असून आम्ही घ्या म्हणतो हे कायद्याला सोडून का आहे आहे काय त्या अपेक्षा आहेत आपल्याला आणि या सुनावणी बद्दल काय सांगा चांगलं घेण्यात यावी तरच ते आरक्षण टिकू शकत आहे हे जर त्याची हिरिंग जर चेंबरला झाली तर फक्त निकाल वाचला जाईल ज्या मान्य न्यायालयाने त्यावेळेस त्रुटी भरून काढायचं सांगितलं होते त्या सह्यासाठी भोसले साहेबाच्या समितीनं त्रुटी भरल्या होत्या तो अहवाल वाचन झाला पाहिजे आणि गायकवाड कमिशनचा सुद्धा आयोग वाचन झाला पाहिजे तरच ते आरक्षण टिकत परंतु इंदिरा साहनीचं जजमेंट सांगते पन्नास टक्केच्या वर गेलं तर टिकत नाही पुन्हा आम्हाला तेच पाडे वाचावं लागते त्यापेक्षा मराठ्यांचे जर ओबीसी नोंदी सापडल्या तर मराठ्यांना ओबीसी ओपन कोर्टामध्ये सुनावणी झाली तर तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल जर न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने हे मान्य केलं तर त्याला त्याला जोडून प्रश्न आहे की ज्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाचं बेंच बसलेलं आहे आणि केस लॉ झालेला आहे म्हणजे मोठं बेंच बसून निकाल जे ते कायदा म्हणून कन्सिडर केले जातात अशा केसेसमध्ये क्युरोटी पिटिशन जरी झालं तरी आतापर्यंत एकाही खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानं मूळ निकालाच्या वेगळा निकाल दिलेला नाही याचा अर्थ या पूर्वी जो सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकाल आहे मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण देता येणार नाही तो त्याचा साधारण क्युरोटी पिटिशनमध्ये वेगळा फार निकाल येईल अशी अपेक्षा करण्यात अर्थ नाही असा अनेक कायदेशीर कायदे तज्ञांचं म्हणणं आहे तसं जर झालं तर मग नेमकी तुमची भूमिका काय असेल किंवा त्याची काही अल्टरनेटिव्ह तयारी प्लॅन बी तुमच्याकडे तयार आहे का तेच मी प्रत्येक वेळेस आपल्या बांधवांच्या माध्यमातून सांगतो की ते टिकणारच नाही तर त्यापेक्षा पुन्हा आम्हाला आंदोलन करून तेच पाडे वाचण्यापेक्षा मराठ्यांच्या ओबीसी मुली सापडल्यात तर मराठा आणि कुंदी एकच आहे तो कायदा पारित करा हेच म्हणतोय आम्ही पुन्हा पुन्हा तेच स्पष्ट करायला पाहिजे आम्ही त्यांना महिन्यापासून ओबीसी संघटनाकडून विरोध होतोय बबन रावता म्हणले की जर जारांगी मुंबईत मोर्चा काढला असेल तर आम्ही मुंबई बंद करू मोर्चाला प्रत्युत्तर मोर्चानी दिलं जाते तर कसं बघता तुम्ही सरकारला समाजाला भेटीस कोण धरता आम्हाला मुंबई बंद पाडायला थोडं चालवत आम्ही मुंबई बंद पाडायला ते मी यावं आम्ही मागण्यासाठी चालू एक लेजिटिमेट मुद्दा असा आहे की तुम्ही आता पुण्यामध्ये आला चाळीस लाख लोकसंख्येचं हे शहर कसं स्टँड स्टील झाले तुम्ही येणार तुमच्या सोबत लाखो लोक येणार गाड्या इतक्या मोठ्या प्रमाणावरती येणार सगळ्या शहरामध्ये धाकधुके रोजचे रुटीन ज्यांचे कामाला जायचे शाळांना जायचे सगळे डिस्टर्ब झाले पुण्याच्या बाबतीमध्ये हे घडतंय कारण तुम्ही आता आल्यापासून सगळ्यात मोठं शहर पहिल्यांदा पुणे लागलंय आता तुम्ही जेव्हा मुंबईत जाल तेव्हा परिस्थिती आणखी बिकट असेल त्याच्यामुळं एका अर्थानं राज्य जे आहे ते राज्यच स्टँड स्टील झाल्यासारखा तशी परिस्थिती आहे लोक जे आहेत ते, ते, ते वेठीला धरले जात आहेत का या मोर्चामुळं असं तुम्हाला वाटतंय का याचं कारण सर्वसामान्य ज्यांचा थेटपणे मोर्चाशी फार संपर्क नसतो संबंध नसतो किंवा रोजचं जगणं महत्वाचं असतं अशा लोकांचे हाल होत आहेत अशी परिस्थिती सध्या रोजचं जगण सुद्धा यासाठीच आम्ही मुंबईला चाललो आहे त्यांना आरक्षण मिळावं त्यांचे मुलंही मोठे व्हावे कारण हा प्रश्न नुसता आमचा एकट्याचाच नाही शहरातल्यासुद्धा राहणाऱ्या श्रीमंत गरीब नोकरदार व्यावसायिक सगळ्यांचाच हा प्रश्न आणि आम्ही एक दिवसापुरता चाललो तुमच्या दारातून आम्ही एक दिवसापुरतं चाललो आहे तुम्हाला त्रास व्हावा ह्या भावनेनं नाही चाललो आम्ही तुम्हाला शंभर रस्ते त्यातला एका बाजूचा जर आम्हाला दिला तर आम्हीसुद्धा तुमचेच आहे आम्ही तुम्हाला त्रास व्हावा म्हणून चाललेलो नाही तुम्हाला न्याय मिळावा म्हणून इथून चाललो उलट तुम्ही आम्हाला तांब्यावरून पाणी दिलं पाहिजे कारण आम्ही तुमच्या दारातून चाललो आम्ही रोज बसण्यासाठी नाही आलो पण ही लढाई कायदेशीर लढाई आहे मग तुम्ही रस्त्यावरची लढाई दिवसापासून तुमची कोण म्हणलं तुम्हाला कायदेशीर आहे आम्ही कायदेशीर लढाई ओबीसीच्या नोंदी सापडल्या दादा ओबीसीतल्या आरक्षणातल्या विरोध केला म्हणून कायदा तसा चालत असतो का मी विरोध केला तुम्हाला म्हणून माझंच ऐकन का कायदा कोणी म्हणून होत नसतं नोंदी कुणबी सापडलेल्या मराठा एक आहे ही मागणी जी जी मागणी मान्य मागताय तुम्ही त्याचा अर्थ असा होतो की कुणबी आणि मराठा एकच आहे हे सरकारनं मान्य करावं जे कायदेशीर आणि तांत्रिकदृष्ट्या दोन्ही दृष्ट्या शक्य नाहीये ते शक्य असल्याचं कुठलं लेजिटिमेट फ्रॅक्शन तुमच्याकडे आहे का किंवा तशी काही चौकट आहे का दुरु� कुठल्या बेसिस मध्ये हे बसवता येऊ शकत काय बेस पाहिजे मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी ओबीसीत असलेल्या कुणबी म्हणून सापडल्या त्याच्यापेक्षा काय बेस असायला पाहिजे आणि त्र्याऐंशी क्रमांक पण सांगतो ओबीसी ज्या जाती घातलेल्या त्यातल्या त्र्याऐंशी क्रमांकावर मराठा तस म्हणून कुणबी एकच आहेत म्हणून सांगितलं याच्यापेक्षा त्यापेक्षा हा पुरावा महत्वाचा आहे की ऐंशी वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात मराठा हा कुणबी असलेला याच्यापेक्षा बेस काय पाहिजे मुंबई जाऊन पुढचा प्लॅन काय आहे कसं असेल अमरणप माझा समाज तुम्हाला दाखवतो म्हणजे तसं नाही त्यांचं काय वैयक्तिक आमचं माणसंशी बांधायला बांध नाही म्हणून त्यांनी माझ्या जनर चारले विचाराला विरोधी व्यक्तीला नाही त्यांच्या विचाराला विरोधी मग ते बी दाखवतो म्हणलं ते माग म्हणले कोयतच घेऊन येतो म्हणलं ये असं म्हणजे तो विरोध नाही आम्ही मागितला त्यांना त्याच दिवशी डाटा द्या ना डाटा तर असेल ना दादा प्रमाणपत्र दिले जातो तुम्हाला दिलेलं मला माहित नाही डाटा तर असेल ना शासनाकडे मला द्या ना पण मुख्यमंत्री म्हणतात दोन गोष्टी सगळ्या दुन्यावरच आहे मी आता सत्तर वर्षी आणखीन मुंबई तारखेपर्यंत तारखेवर सगळ्यावर दिसत आहे काय करणार आता आम्ही जनता ना नाही ते सव्वीस ला सांगणार आहे मी मीडियाच्या बांधवाला त्या दिवशी सांगितलं मी सव्वीस नावच ओपन करणार राजकारण लोकसभा निवडणुकीत आपले तिकडं नका ओढू मला मला तिकडचा लोडच येतो त्यातले आणि ते खाव खाऊ घाल लागतो कारण पैसे लागत आमचं काही नाही ती मार्गच आमचा नाही आमचं आपलं चाललंय सामाजिक आमचा आमचा एकच मार्ग आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं हो। आणि समाजा समाजात ते निर्माण होऊ नये यासाठी प्रयत्न सरकार आपल्यासोबत चर्चा करणार आहे का आणि ती चर्चा कधी होणार आहे का निरोप तुम्हाला आहे का सरकारकडून आजच्या चर्चे नाही निरोप नाही परंतु ऐकवण्यात येत आहे की आज कोणीतरी चर्चा करणार आहे आणि आयुक्त सुद्धा काल आले नाही बहुतेक आज येतील ન્યાયાલના આમી હળુ હળુ પૂડો